शासकीय वसतिगृहात विद्यार्थ्यांना सकाळी फळ, दूध सह पोषण आहारसह स्वच्छता मिळणे नियम असतो. मात्र तिवसा येथील शासकीय वसतिगृहात अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत असा थेट आरोप करीत प्रहार वतीने जिल्हाधिकारी यांना समस्यांचे फोटो दाखवून कारवाईची मागणी करण्यात आली आहे. या व्यवस्थेला जबाबदार असलेल्या सहाय्यक आयुक्त गृहपाल विरुद्ध कारवाईची मागणी करण्यात आली आहे. कारवाई जर केली नाही तर येणाऱ्या आठ दिवसात प्रहार वतीने आंदोलन केले जाणार असा थेट इशारा प्रशासनाला देण्यात आलाय. यावेळी प्रहार महानगर प्रमुख buntyramteke, जिल्हा प्रमुख vasumaharaj यांनी तिवसा येथील शासकीय वसतिगृहातील कोणकोणत्या समस्या आहे याचा आमच्या सिटी न्यूजकडे पाढाच स्पष्ट केलाय.
आता आम्ही आज कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलं कलेक्टर साहेबांना. तिवसा येथील जे समाज कल्याणचं अनुसूचित जाती जमातीचं जे हॉस्टेल आहे, जे विद्यार्थ्यांना राहायचं हॉस्टेल आहे, त्याची व्यवस्था अतिशय दयनीय झालेली आहे. त्या संडासच्या संडासला दरवाजे नाही, बाथरूमलासुद्धा दरवाजे नाही, फॅन बंद आहे. तेथील जे जेवण आहे ते अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे. विद्यार्थ्यांना गेल्या सहा महिन्यापासून दूध, अंडी किंवा फळ वाटप जे व्हायला पाहिजे नियमानुसार ते सहा महिन्यापासून केलेलं नाही. त्या अशा त्या कॉन्ट्रॅक्टरला जो कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे तो कॉन्ट्रॅक्ट रद्द करण्याची आम्ही मागणी दिलेली आहे. त्याचप्रमाणे तिची जे पूर्ण बिल्डिंग कधी पडेल याची शाश्वती नाही, अशा अवस्थेत ते जीव मुठीत देऊन ते विद्यार्थी राहत आहे. त्या सर्व गेल्या येणाऱ्या आठ दिवसात जर त्या सर्व व्यवस्था झाल्या नाही आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई झाली नाही, संबंधित अधिकाऱ्यावर व वार्डरवर कारवाई जर झाली नाही तर आम्ही प्रहारचे सर्व पदाधिकारी आहे, बंटी भाऊ आहे, अकबरभाई आहे, श्याम भाऊ आहे, उमेश भाऊ आहे, त्यानंतर जितू भाऊ आहे, सर्व जेवढी पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या नेतृत्वात आम्ही येणाऱ्या आठ ते दहा दिवसात समाज कल्याण अधिकारी जाधव साहेबांची खुर्ची उचलून आम्ही कलेक्टरच्या दालनात जमा करू. कारण जर न्याय मिळत नसेल संविधानिक मार्गाने तर आम्ही भगतसिंगचा मार्ग अवलंबल्याशिवाय राहू नये. धन्यवाद.
आज जिल्हाधिकारी साहेबांना सामाजिक न्याय विभागातर्फे जे अनुसूचित जाती जमातीचं जे तिवशामधलं वसतिगृह आहे त्या वसतिगृहात काल प्रहार संघटनेतर्फे जर भेट दिले दिली असता तिच्या ज्या तिची जी अवस्था एवढ दुर्दैवी दुर्दैवी अवस्था आहे. तिथे लाईट तयार त्यांच्या रूममध्ये लाईट नाही, फॅन नाही, त्यांच्या संडास बाथरूमला दरवाजे नाही, त्यांचे बेड तुटलेले आहे, तिथं घाणीचं पूर्ण साम्राज्य आहे. त्यांना नाश्ता टायमावर नाही आहे, जेवण टायमावर नाही आहे, त्यांना सहा महिन्यापासून दूधही मिळालं नाही, दूध नाही, फलफ्रूट नाही, मेनूनुसार असं कोणतंच जेवण मिळालं नाही आहे आणि निकृष्ट दरवाज निकृष्ट दर्जाचं असं जेवण त्यांना मिळत आहे. तिचा वार्डन गृहपाल जो आहे तो गैरहजर आहे कंटिन्यू. त्याच्या म्हणजे त्या विद्यार्थ्यांची सुरक्षा धोक्यात आलेली आहे, त्यांचं आरोग्य धोक्यात आलं आहे, त्यांच्या जीविताचा जीवितास तिथं कोणती अनुचित घटना घडली त्याला जिम्मेदार कोण? या सर्व संबंधित ज्या तक्रारी आहे आज त्या आम्ही प्रहार संघटनेतर्फे माननीय जिल्हाधिकारी साहेबांना त्या दिलेल्या आहे. या सर्वावर संबंधितावर कारवाई झाली पाहिजे, नाही तर येत्या दहा दिवसात प्रहार संघटना उग्र उग्रतेने आंदोलन करेल आणि त्या अधिकाऱ्याला धडा शिकवल्याशिवाय प्रहार संघटना राहणार नाही.
तिवसा येथील शासकीय वसतिगृहाच्या विद्यार्थ्यांना अनेक समस्या निर्माण होत असल्याने प्रहारच्या लक्षात येताच पदाधिकाऱ्यांनी थेट वसतिगृह गाठून तेथील अनेक स्थानांचे फोटो चित्रीकरण करून जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर केले.
याबाबत सत्तावीस जानेवारीला जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्याकडे कारवाईची मागणी करण्यात आली. मात्र आठ दिवसात खरंच कारवाई होणार का की प्रहार स्टाईलने आंदोलन करेल हे आता समोर पाहणे गरजेचे ठरणार आहे.